खडका व खंबाळा येथील काम सुरू केल्यास ते काम बंद पाडू. पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्याविरुद्ध पोलीस कारवाई करा. धरणविरोधी संघर्ष समितीची जिल्हा पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार. दिनांक सव्वीस मार्च मंगळवार रोजी निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब व जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्याविरुद्ध लेखी तक्रार करून त्यांच्यावर पोलीस कारवाई करण्याची मागणी केल्याने पाटबंधारे विभागात एक खळबळ उडाली आहे. निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रातील मुख्य भिंतीत येणाऱ्या खडका व खंबाळा या दोन्ही पेसा अंतर्गत ग्रामसभेने काही मागण्या व अटी टाकून ठराव दिला होता. त्या ठरावातील कोणत्याही मागण्याची पूर्तता झाली नाही किंवा त्यावर चर्चा न करता पाटबंधारे विभागाचे अधिकारी पेसा ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेच्या ठरावाची पायमल्ली करून तेथील ग्रामपंचायतच्या क्षेत्रात धरणाच्या मुख्य भिंतीच्या कामाला सुरुवात केली. तसेच जल आयोगाची जी परवानगी होती ती व्यापगत झाली. तसेच पर्यावरण विभागाची परवानगी दोन हजार सतरा पर्यंत होती, ती पण व्यापगत झाली. या दोन्ही विभागाच्या परवानग्या पाटबंधारे विभागाने नव्याने मिळविण्याशिवाय त्यांना प्रकल्पाचे बांधकाम करता येत नाही. तसेच या भागात जिओलॉजिकल सर्वे करण्यात आलेला नाही. निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रात अनेक गावात गरम पाण्याचे गंधकाचे झरे असून हा भाग भूकंप प्रवण क्षेत्रात येतो. तसेच जल आयोगाची परवानगी नाही. पेसा ग्रामसभेला डावलून ग्रामसभेचे अधिकार पायदळी तुडवून पाटबंधारे विभागाचे अधिकारी हिटलरशाही पद्धतीने या प्रकल्पाचे काम सुरू करत आहे आणि प्रकल्पाच्या संबंधाने दिलेला प्रकल्पाचा कार्यारंभ आदेश हा सुद्धा चुकीचा असल्याची तक्रार धरण विरोधी संघर्ष समितीने केली असून कायद्याची भूज राखण्यासाठी कायद्यानुसार काम व्हावे यासाठी जर या प्रकल्पाचे काम पुन्हा दुसऱ्यांदा सुरू झाले तर आम्ही ते काम बंद पाडू. मग त्यासाठी धरण विरोधी संघर्ष समितीवर कोणतेही कारवाई झाली तरी त्याची आम्ही पर्वा करणार नाही, असे धरण विरोधी संघर्ष समितीचे प्रसिद्ध प्रमुख तथा संघटक आणि यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मुबारक तंवर, समितीचे कोषाध्यक्ष प्रल्हादराव गावंडे सर, सचिव विजय पाटील राऊत यांनी आज जिल्हा पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी यांना भेटून निवेदन दिले. त्या निवेदनात त्यांनी धरण विरोधी संघर्ष समितीची टोकाची भूमिका मांडली. सावळी सदोबा प्रतिनिधी Shrikant Deshmukh, news twenty four aapki awaz.
आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ यांच्याकडे आज निवेदन घेऊन आलो धरणविरोधी संघर्ष समितीच्या वतीने.
खंबाळा आणि खडका या निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या मुख्य भिंतीतील ही दोन गावं आहे आणि या दोन्ही ठिकाणच्या पेसा ग्रामपंचायतीने धरणाविरोधात ठराव पारित केलेले आहे. जी काही मान्यता दिली ती जवळपास पंधरा अटी टाकून मान्यता दिली, त्यापैकी शासनाने एकही अट मान्य केलेली नाही आहे. त्यामुळे तो प्रकल्प आम्हाला मान्य नाही असं त्याच ठरावात शेवटी लिहून आहे. तरी पाटबंधारे विभाग या प्रकल्पाचं काम सुरू करत आहे. तसंच जल आयोगाची आणखी परवानगी नाही आहे, पहिली परवानगी ही व्यापगत झालेली आहे, नव्यानं परवानगी घेतलेली नाही आहे. त्या भागात बुडी क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी गरम पाण्याचे गंधकाचे झरे आहे, जमिनीतून वर स्वतःहून पाणी वर येते, त्यामुळे ते भूकंप भूकंप प्रवण क्षेत्र म्हणून तो ओळखल्या जाते. त्या भागाचा अद्यापपर्यंत जिओलॉजिकल सर्वे झालेला नाही आहे. अशा पद्धतीत असं सगळं असताना सुद्धा पाटबंधारे विभागाने जे संचेती नावाचे कॉन्ट्रॅक्टर आहे, ज्यांनी मुख्य भिंतीचं एक हजार शेहेचाळीस कोटीचं काम घेतलेलं आहे, त्यांना त्याचा कार्यारंभ आदेश मागच्या महिन्यात दिलेला आहे आणि त्यांनी काम सुरू केलेलं आहे. आम्ही जाऊन काम बंद पाडलेलं आहे. परंतु एक प्रकारे हिटलरशाही पद्धतीनं, अरेरावी पद्धतीनं शासन आणि अधिकारी मिळून पोलिसांचा दबावा पुढे आमच्या आंदोलनाला चिरडून टाकण्याचा प्रयत्न करत आहे. तेच सांगण्यासाठी, त्याचंच निवेदन देण्यासाठी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब आणि जिल्हाधिकारी साहेबाकडे आम्ही निवेदन दिलं आणि त्याच्यातून मागणी केली, जर तिथे एखादी अघटित घटना घडते आहे तर त्याला जबाबदार पाटबंधारे विभाग राहील. आम्ही कायद्याची बूज राखण्याचं काम करतो आहे. गेल्या सत्तावीस वर्षापासून आम्ही कायद्यानं न्यायालयीन लढाई लढतो आहे आणि हे अधिकारी अरेरावीपणा करत आहे. त्यामुळे जर हे कायदा पायदळी तुडून, सगळ्या गोष्टी पायदळी तुडून जर काम करणार असेल तर ते काम आम्ही कोणत्याही परिस्थितीत होऊ देणार नाही. आचारसंहितेच्या आड घेऊन आम्हाला मोर्चे बंद, आम्हाला मोर्चे काढणं, आंदोलन करणं, उपोषण करण्यासाठी बंधने आहे आणि या आचारसंहितेच्या आडून तिथं ते काम सुरू करत आहे हे योग्य नाही. त्यामुळे उद्या जर तिथचं काम सुरू असलं तर आम्ही ते काम जाऊन बंद पाडू, या पद्धतीचंच निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आज इथं दिलेलं आहे.